कृषी पंपाच्या ज्या डीपी आहेत त्या ओव्हरलोडेड झाल्या आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं ओलीत होत नाही आहे. अनेक कृषी पंपाच्या ज्या डीपी आहे त्या भ्रष्ट होऊन राहिल्या. केबल तुटणे किंवा त्या बंद पडणे, किटकॅट फुटणे असं सगळं होत आहे. त्यामुळे आज आम्ही उपकार्यकारी अभियंता कार्यालयामध्ये आलो आणि जवळपास 8 ते 12 गावातले इथं शेतकरी आहे त्यांना मागणी केली आम्ही की ज्या डीपीवर लोड आहे त्या डीपी तर दुरुस्त कराच करा, पण त्या ठिकाणी नवीन जास्त हाऊस पॉवरच्या नवीन डीपी द्या. आणि त्याचा आता साहेबांनी सांगितलं की आम्ही त्याचा प्रस्ताव करू आणि DPDCकडे पाठवू, पण हे तातडीने करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आणि शिवाय ज्या लाईन जुन्या झालेल्या आहे, कृषी पंपाच्या ज्या जुन्या लाईन झालेल्या आहे, डीपीवरचे जे केबल जुने झालेले आहे, तर ह्या सगळ्या दुरुस्ती करण्याची मागणी आम्ही केलेली आहे. आता साहेब प्रस्ताव पाठवल्यानंतर काय होईल हे आता बघू.
कारण 26 कनेक्शन आहे, त्याच्यामुळे मी बोलत आहो.
यायच्या
असं काही नाही मला स्वार्थ म्हणून नाही बोलत.
यायला जर सेपरेट भेटलं तर हे यांचंही चांगलं होऊन जाते.
एक सेपरेट त्यांना टाकून
एक
करून त्याच्यात हे करू शकतो
साहेबाशी कोणाशी
डिव्हिजनला वगैरे. पण तिथं जो हाच विषय होणार आहे, हे मंजूर आहे का कशामध्ये?
मी हे बरेच दिवसापासून म्हणत आहोत सर, 10 वर्षापासून बोलत आहो या विषय. मी एकदा नाही बोललो, 10 वर्षापासून बोलत आहो हा विषय.
नाही, बरोबर आहे त्यांचं, त्यांचंही बरोबर आहे, कारण बऱ्याच.
का तुम्ही त्यांचं वेगळं करून देत नाही?